HP आणि भारत गॅसच्या घरगुती वापराच्या सिलेंडरचा बेकायदेशीर साठा करून तो गॅस खाजगी वाहनात भरण्याचा व्यवसायावर पोलिसांनी छापा टाकून तब्बल 38 गॅस सिलेंडर जप्त केले आहेत. शहरातील श्रीकृष्ण कॉलनीतील खुल्या जागेत घरगुती गॅस सिलेंडरचा वापर करून वाहनांमध्ये अवैधरित्या गॅस भरला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी 17 एप्रिल रोजी रात्री 7:45 वाजता घटनास्थळी छापा टाकला असता त्यांना वाहनात इलेक्ट्रिक पंपाद्वारे घरगुती सिलेंडरमध्ये गॅस भरला जात असल्याचे आढळून आले. यावेळी पोलिसांनी धनंजय प्रभाकर पाटील आणि अमोल सुभाष बोरसे या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याजवळून 1,50,000 रुपयांची चारचाकी, 8,000 रुपयांचे भारत गॅसचे 4 सीलबंद सिलेंडर, 11,000 रुपये किमतीचे भारत गॅसचे 11 खाली सिलेंडर, 3,000 रुपये किमतीचे HP गॅसचे 3 खाली सिलेंडर, 20,000 रुपये किमतीचा गॅस भरण्याचा इलेक्ट्रिक पंप व नळ्या जप्त केल्या. त्याचप्रमाणे 22 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता पाचपावली मंदिर परिसरात जयदीप ऑटो गॅरेज मागे दोघे तेच उद्योग करत असल्याची माहिती मिळाली होती. पोलिसांनी छापा टाकून शिरूड नाका भागातील जयेश संजय साळी, चंदन प्रल्हाद साळी यांना वाहनात गॅस भरताना रंगे हात पकडले. त्यांच्याजवळून 14,000 रुपये किमतीचे 7 भरलेले गॅस सिलेंडर, 6,000 रुपये किमतीचे भारत गॅसचे खाली सिलेंडर, 10,000 रुपये किमतीचे HP गॅसचे 10 खाली सिलेंडर, 10,000 रुपये किमतीचा गॅस भरण्याचा इलेक्ट्रिक पंप असे एकूण 40,000 रुपयांचे साहित्य जप्त करण्यात आले. ही कारवाई परिवीक्षाधीन DYSP Kedar Barbole, police निरीक्षक दत्तात्रय निकम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर, हेड कॉन्स्टेबल मिलिंद सोनार, प्रशांत पाटील, विनोद संदानशिव, उज्ज्वल म्हस्के, नितीन कापडणे यांनी केले आहेत. दरम्यान HP आणि भारत गॅस कंपनीचे तब्बल 38 गॅस सिलेंडर या दोन्ही कारवाईत जप्त करण्यात आले. यापूर्वी असेच वाहनांमध्ये गॅस भरताना पेट घेतल्याच्या घटना घडल्या आहेत. तरी देखील अशा गैरव्यवसायाला कंपनीकडून आणि एजन्सीकडूनच सिलेंडर कसे पुरवले जातात असा प्रश्न निर्माण होतो. या सिलेंडरांचा वापर हा वाहनात गॅस भरण्यासाठी केला जात असल्याने अनर्थ घडल्यास अनेक निष्पापांचा जीव जाण्याची भीती व्यक्त होत आहे. पोलिसांनी या प्रकरणात सखोल चौकशी करून सर्वसामान्य जनतेला धोक्यात टाकणाऱ्या सर्व जबाबदार संस्था, घटक यांच्यावरती कारवाई केली पाहिजे अशी मागणी होत आहे. अमळनेर नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 7 मधील क्रांतीपर्व स्मारकाचे आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते शुक्रवारी सकाळी अधिकृतपणे लोकार्पण करण्यात आले. यावेळी बाजार समिती सभापती अशोक पाटील, मुख्याधिकारी तुषार नेरकर, माजी नगराध्यक्ष विनोद पाटील, माजी नगराध्यक्ष जयश्री पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून 77 लाख रुपये खर्चून हे स्मारक उभारण्यात आले होते. माजी नगरसेवक श्याम पाटील यांच्या प्रयत्नांतून हे स्मारक उभारण्यात आले आहे. यावेळी सुरुवातीला पहलगाम हल्ल्यातील ठार झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
आमदार पाटील यांनी क्रांतीवीर उत्तमराव पाटील आणि लीलाताई पाटील यांच्या ऐतिहासिक कामगिरीविषयी गौरवोद्गार काढले. 1 मे रोजी लीलाताई यांची पुण्यतिथी असल्याने या स्मारकाचे लोकार्पण करणे गरजेचे होते, असेही ते यावेळी म्हणाले. जैविकता जोपासत आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून विषमुक्त शेती करण्यासाठी संघटितरित्या काम करून गाव समृद्ध करण्याचा निर्धार पाणी फाउंडेशन व मंगळग्रह सेवा संस्था आयोजित 2 दिवसीय विशेष प्रशिक्षणात शेतकऱ्यांनी केला. 24 आणि 25 एप्रिल रोजी मंगळग्रह मंदिर परिसरात आयोजित या शिबिरात सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेत सहभागी असलेल्या 27 गावातील 112 महिला व पुरुष शेतकऱ्यांनी प्रशिक्षणाचा लाभ घेतला. यावेळी श्री मंगळग्रह संस्थेचे SN Patil, Suresh Baviskar, Anil Ahirrao, Prakash Mekha आदी उपस्थित होते. पाणी फाउंडेशनचे विभागीय समन्वयक गुणवंत पाटील, तज्ज्ञ प्रशिक्षक प्रणय गोरिवले, प्रशिक्षक तुषार राऊत, अविनाश काळे, योगीराज हाके आणि पाणी फाउंडेशनचे तालुका समन्वयक सुनील पाटील यांनी उपस्थित शेतकऱ्यांना प्रशिक्षण दिले. प्रशिक्षण यशस्वीतेसाठी मंगळग्रह सेवा संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. कुणावरही संकट आले म्हणजे माणूस पोलीस स्टेशनचा आसरा घेतो. त्याचप्रमाणे एका रातबगळ्याने उन्हाच्या संकटापासून बचावासाठी मारवड पोलीस स्टेशनच्या ठाणे अंमलदाराच्या कक्षाचा आसरा घेतला. तापमानात प्रचंड वाढ झाल्याने बाहेर चिटपाखरूही फिरायला तयार नाही. प्रचंड उष्णतेपासून बचावासाठी लोक सावली, थंड पेय, पाण्याचा सहारा घेतात. त्याचप्रमाणे पशुपक्ष्यांनाही उन्हाचे चटके असह्य झाले आहेत. एक रातबगळा उन्हापासून बचाव करण्यासाठी मारवड पोलीस स्टेशनमध्ये सरळ ठाणे अंमलदार कक्षात येऊन बसला. गारव्यामुळे त्याला बरे वाटल्याने तो हेड कॉन्स्टेबल सुनील पाटील यांच्या संगणक खुर्चीवर जाऊन बसला. सुनील पाटील यांनी त्याला पाणी पाजले व बाजूला बसवले. सायंकाळी ऊन कमी झाल्यानंतर तो पक्षी वातावरणात उडून गेला. सध्या रातबगळ्यांची पिल्ले घरट्यातून मुक्त होण्याचा कालावधी आहे. रातबगळे अन्न शोधण्यासाठी लांब अंतरावर जातात, त्यामुळे पिल्ले मोठी झाली की घरट्यातून बाहेर वातावरणात निघतात. बाहेर कडक उन्हाळा असल्याने त्याने गारवा शोधला असावा. नागरिकांनी पशुपक्षी यांच्यासाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी आणि याही दिवसात त्यांची घरटी मोडू नयेत, असे आवाहन पक्षी मित्र अश्विन पाटील यांनी सांगितले. अमळनेर शहरातील भगिनी मंडळ शाळेची इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी स्वरा राहुल पाटील हिने इंडियन टॅलेंट ऑलिम्पियाड या परीक्षेत राज्यात तिसरा क्रमांक मिळवला असून तिला स्कॉलरशिप, मेडल, ट्रॉफी, प्रमाणपत्र मिळणार आहे.
तर मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षेत राज्यात 9वा तर जिल्ह्यात चौथा क्रमांक मिळवला. तसेच एक्सलंट ऑलिम्पियाड फाउंडेशन या परीक्षेत 200 पैकी 190 गुण मिळवून राज्यात तिसरा क्रमांक मिळवला आहे. अशा रीतीने स्वराने या तिन्ही परीक्षात राज्य पातळीवरती क्रमांक प्राप्त केला आहे. ती GS हायस्कूलचे सेवानिवृत्त शिक्षक दिलीप बहिरम यांची नात आहे. तिचे शाळेने कौतुक केले. अमळनेर शहरातील बोहरी बांधवाकडून पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ मौन पाळण्यात आला व मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे अज्ञात दहशतवाद्यांनी निष्पाप पर्यटकांवर केलेल्या हल्ल्याचा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या अमळनेर शाखेच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला. अमळनेर शहरातील RK नगर भागातून 30,000 रुपये किमतीची मोटरसायकल चोरट्यांनी लंपास केली असून अमळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील श्रीकृपा सोसायटी RK नगर भागात राहणारे योगेश रामकृष्ण पाटील यांची TVS star कंपनीची मोटरसायकल MH 19 DB 5655 20 April रोजी दुपारी 2 वाजता कामावरून येऊन घरासमोर लावलेली होती. दुपारी 4 वाजता घराबाहेर निघाले असता मोटरसायकल घराच्या बाहेर अंगणात लावलेली दिसून आली नसल्याने कुणीतरी अज्ञाताने ती चोरून नेली असल्याने योगेश पाटील यांनी अज्ञात चोरट्याविरोधात अमळनेर पोलिसात गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास police head constable Pramod Patil हे करीत आहेत. पैसे देवाणघेवाणच्या भांडणावरून तालुक्यातील जानवे येथे सख्ख्या भावाने भावाच्या डोक्यात लोखंडी पावडीने मारहाण केल्याची घटना 23 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास बहिरम मंदिराजवळ घडली. सुखदेव बाबूलाल पाटील व रवींद्र कापडणीस हे बहिरम मंदिराजवळ सोडा गाडीजवळ उभे असताना अचानक दीपक बाबूलाल पाटील त्या ठिकाणी लोखंडी पावडी घेऊन आले आणि सुखदेव पाटील यांच्या डोक्यात पावडी मारून दुखापत केली. यावेळी रवींद्र कापडणीस पावडी अडवायला गेले असता त्यांनाही हाताला दुखापत झाली. त्यानंतर दीपक बाबूलाल पाटील याने सुखदेव पाटील यांना खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि तुला जिवंत सोडणार नाही म्हणून धमकी दिली. सुखदेव पाटील यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांचा मुलगा भूषण पाटील यांच्या फिर्यादीवरून दीपक पाटील याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटील करीत आहेत. जानेवारी महिन्यात 13 ग्रामपंचायतींचे आरक्षण काढल्यानंतर त्या ग्रामपंचायतीच्या आरक्षणाची पुन्हा लकी ड्रॉ काढण्यात आल्याने आरक्षण समतोल बिघडला होता. म्हणून जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने 25 रोजी उपविभागीय अधिकारी नितीन मुंडावरे यांच्या अध्यक्षतेखाली नव्याने महिला आरक्षण सोडत काढण्यात आली. यात नामा प्रवर्गात 2 ग्रामपंचायतींच्या आरक्षणात अदलाबदल तर सर्वसाधारण प्रवर्गात 12 ग्रामपंचायतींच्या आरक्षणात अदलाबदल झाला आहे.
30 जानेवारी 2025 रोजी खडके, रणाईचे बुद्रुक, दहिवद खुर्द, लोण बुद्रुक, कुऱ्हे खुर्द, दहिवद, निसर्डी, मालपूर, रणाईचे बुद्रुक, हिंगोणे बुद्रुक, तळवाडे, लोणसिंग, धार या ग्रामपंचायतींची सरपंच पदासाठी आरक्षण सोडत काढण्यात आली होती. मात्र सोमवारी तालुक्यातील संपूर्ण 119 ग्रामपंचायतींचे आरक्षण काढण्यात आल्याने त्या 13 ग्रामपंचायतीचा पुन्हा आरक्षण सोडतीत समावेश होता. ग्रामपंचायत अधिनियम 1960चे कलम 4, 5, 6 प्रमाणे ही प्रक्रिया चुकीची असल्याने जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने नगरपालिका सभागृहात उन्नती प्रदीप महाले या मुलीच्या हस्ते सोडत काढण्यात आली. यात गलवाडे बुद्रुक नामाप्र सर्वसाधारणमधून नामाप्र महिला राखीव झाले, तर रणाईचे खुर्द नामाप्र महिला होते, ते नामाप्र सर्वसाधारण झाले. त्याचप्रमाणे इंदा पिंपरी, कळमसरे, कन्हेरे, आरडी, बहादरवाडी, लोण खुर्द या ग्रामपंचायतींचे सरपंच पद सर्वसाधारण महिला राखीव झाले, तर दहिवद, निसर्डी, मालपूर, रणाईचे बुद्रुक, वाघोदे, धानोरा या ग्रामपंचायतीचे सरपंच पद सर्वसाधारण महिला राखीवमधून फक्त सर्वसाधारण जनरल झाले. आरक्षण सोडतीसाठी तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, नायब तहसीलदार प्रशांत धमके, किशोर साळुंखे, प्रदीप महाले यांचे सहकार्य लाभले.